मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे मोरगावच्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, या बैलाचं नाव काय? कुठून आलाय? जालना. आणि हा सुंदर. जालना, भोकरदन तालुका. बरं. मित्रांनो, हे दोन्ही पण आदत. हा दुसरा आहे, हा दुसरा आहे आणि हा आदत आहे. मित्रांनो, दोघं पण जालन्यावरून आलेले आहेत. एवढ्या लांब कधी निघाला होता? परवा दिवशी आलेले. बरं, चला मित्रांनो, कोण कोण आले बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. ते नाव काय आपलं?
नमस्ते. बालाजी रमेश सुसर.
कुठलं गाव?
तालुका जिल्हा बुलढाणा.
बुलढाण्यावर आलाय. बरं, आज कोणता बैल आणलाय?
वजीर आणला.
मित्रांनो, वजीर आहे. कुठल्या खांदी पळतो हा?
तुझ्या डाव्या.
डाव्या खांदी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मांडवीचा बलमा आणि पाटील, पाटील पण आला. कोणाबरोबर पैरा आहेस? कसा आहे? दोघांचाच आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बालकरांचा सुलतान पण आलाय. मित्रांनो, मुळशीकरांचा मथुर पण आला. आज कोणाबरोबर पैरा आहे? कुठला दुसरा बैल? बिर्या म्हणून वासरे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातले चाणक्य आपल्याला भेटलेले आहेत, दैवत शेठ गोवेकर. आज कोणाला घेऊन आलाय? दादांचा लक्ष्मणराव. आणि आज कोणाला आणले? वाईच्या बरोबर. काय नाव आहे त्याचं? पक्षा पण आलाय मित्रांनो. आणि पलीकडचा सरपंच आहे का? आज एकच बैल जोडी घेऊन आलाय. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं? सोनरी. आज कोणाला घेऊन आलाय?
आज महाकाल आणि बाळासाहेब.
मित्रांनो, महाकाल आणि बाळासाहेब आलाय. कशी पाळणार आहे गाडी आज? कोणा कोणा?
महाकालला जोकर 50-50 आणि बाळासाहेबला पहिलवान म्हणून घरचं बैल.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, काळेवाडी पिंपरी चिंचवडचा सचिन पण आला. नमस्ते, आपलं नाव?
गोरख पण कुठे?
कुठलं गाव?
बिडकीन.
बिडकीन.
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचा. आणि कुठलं बैल घेऊन आलाय? गुरु.
गुरु.
कुणाबरोबर पळणार आहे आज? कुणाबरोबर पळणार?
आज मित्राने फेरा लावला.
बरं बरं इथंच राहिला का आज आलाय पण मी आवरून?
मित्रासोबत.
छत्रपती संभाजी.
नाही, आता दोन तीन दिवस झाले ते सोमोर्डीमध्ये.
बरं बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
लखन माने.
कुठलं गाव?
केडगाव.
दौंड.
हां.
आज कोणती बैल घेऊन आलाय?
शंभू आहे.
शंभू आहे.
सुलतान आणि दावजी.
सुलतान आणि पलीकडचा?
तो सुलतान आहे.
हां.
हा दावजी आणि हा शंभू आहे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, किवळकरांचा सैतान पण आलाय. मित्रांनो, किवळकरांचा काना पण आलाय. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर पण आलाय. मित्रांनो, साखरे बंधूंचा हा सुंदर आहे. लक्षा, रायफल, वजीर. कुठलं गाव? मुळशीहून आलाय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष बाबाराजे जगताप यांचा सरपंच आणि ह्याचं नाव काय?
सागर पण आलाय मित्रांनो मैदानामध्ये. मित्रांनो, आवारवाडीचं वारा सुद्धा आलंय. मित्रांनो, वडकीकरांचा लकी आणि गुरु सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, गुणवऱ्याचा राजा आणि रायफल सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, संदीपभाई माळी यांचा राणा सुद्धा आलाय. मित्रांनो, खोरकरांचा सर्कस आलाय. कोणाबरोबर पायरा आज?
आज 100.
100 बरोबर पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, चाळीसगाव वाघोलीचा चिक्या पण आलाय. पायरा कोणाबरोबर आहे आज? गुरु बरोबर पायरा आहे मित्रांनो ह्याचा आज. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
उमेश विष्णू गाडेकर.
कुठलं गाव?
चिखली, बुलढाणा.
बुलढाणा. एवढ्या लांब आलाय, कधी निघाला होता?
परवा दिवशी.
परवा दिवशी. आता कुठं थांबला मुक्कामाला?
इथं थांबलो.
बरं बरं. आणि कुणाला घेऊन आलाय?
देवा.
देवाला. आणि पण अजून दुसरा श्री. श्री पण आलाय मित्रांनो बुलढाण्याचा. देवा आणि श्री. आज कसे पैरे आहेत काय? हां, पण कुणाबरोबर पाळणार आहे?
घरचीच पडणार.
गळचीच गाडी पाळणार आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. पारगावचा तावजी पण आलाय मित्रांनो. पारगावकरांचा शंभू पण आलाय मित्रांनो. ह्याचं सुलतान. कुठलं गाव? पारगावचाच आहे. कोणाकोणाला घेऊन आलाय?
आज इंग्रज आणि हंटर.
इंग्रज पण आलाय मित्रांनो पांघाऱ्याचा आणि हंटर पण आलाय. आणि हंटर नवीन खरेदी काय?
नवीन.
काकडे भाऊंची?
हा, सचिन दादा.
सचिन दादांची नवीन खरेदी हंटर. कशी गाडी पळणार आहे आज, कुणाबरोबर?
ह्याचा आहे, कलेडोनचा आहे.
कलेडोनचा आहे हंटर बरोबर. आणि इंग्रज बरोबर कोण आहे आज?
इंग्रज बरोबर आपल्या मोहन काळेंचं कोण.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शंभू, बादल आणि राजा पण आलाय. गाव कुठलं दादा? लोणी मापकर. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, भवानी सुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा, कुठलं गाव तुमचं?
गाडगेवाडी.
कुठलं नाव काय तुमचं?
शहरा जाधव.
बरं, कुठली बैल आणलीत? हरण्या आणि पड्यालचा संजय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. अंधारेकरांचा राहुल्या आणि बादशाह सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, सोमर्डीकरांचा राजा पण आलाय. कुणाबरोबर आहे आज पायरा?
बावऱ्या बरोबर आहे.
बाहुऱ्या बरोबर. कुठला आहे बाहुऱ्या? अमरावतीचा. एवढ्या लांब आलाय बैल. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अमरावतीकरांचा बाहुऱ्या आलाय आणि ह्याचं नाव राघव आणि हा कन्हैया. बरं बरं, कन्हैया आहे. मित्रांनो, ही सगळी टीम अमरावतीवरून आली. बघूया काय म्हणतायत. हा राजासोबत आहे का भाऊरा? बरं बरं. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
मी डॉक्टर आशिष सालंकर.
बरं.
अमरावतीवरून आलेलो. अमरावतीमध्ये धामणगाव रेल्वेवरून आलेलो.
बरं बरं, एवढ्या लांब आलाय?
हो.
कधी निघाला होता?
आम्ही काल रात्री निघालेलो.
बरं बरं बरं.
सकाळी सकाळी पोहोचलो.
बरं बरं. आणि किती किलोमीटर आहे?
इथनं 531 किलोमीटर पडलं आम्हाला हे पूर्ण.
बरं बरं. ही सगळी तुमची बैल आहेत?
हो, सगळी.
बरं, आता तुम्ही डॉक्टर म्हणले, कुठल्या क्षेत्रातले डॉक्टर आहात?
मी माणसांचा डॉक्टर.
माणसांचा डॉक्टर आहे. बरं बरं. आणि कसं काय हा नाद लागला दादा?
हा पहिल्यापासून वंश परंपरागतच नाद आहे आमचा तो.
बरं बरं. आणि इकडे यायचा उद्देश काय एवढ्या लांब?
लांब यांचं इकडे गट पास करणे आणि या जो लांब पल्ल्याचं म्हणजे बेदानीच्या ह्याच्यामध्ये आपली बैल ट्रेन करणे हा.
बरं बरं. किती बैल आहेत अजून?
आमच्याकडे टोटल 11 बैल आहेत.
11.
तीन आणलेले आहेत.
तीन. आणि किती काय नाव आहेत त्या बाकीच्या बैलांची?
बाकीच्या बैलांचं चिल्या, हरण्या, राम आणि शक्तिमान.
शक्तिमान. बरं बरं, चांगली नावं ठेवलेत की.
आणि तिकडे तुमच्याकडे खेळ कसा चालतो?
आमच्याकडे सेकंड पॉईंटचा खेळ असतो.
सेकंड पॉईंटचा खेळ असतो.
आणि एकच पल्ला असतो. इथे सात सात पल्ले असतात, आमच्याकडे एकच पल्ला असतो.
हां, एकाच पल्ल्या, एकाच फाटीवनं पळायचं.
एकाच पाठीवरनं पळायचे आणि सेकंडच्या ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन चालतं.
कॉम्पिटिशन चालतं, बरं बरं. आणि छकडी चालते का नाही तुमच्याकडे?
छकडी आमच्याकडली नाशिक छकडी असते. इथे सातारा छकडी.
हां, सातारा छकडी, बरोबर आहे. आता एवढ्या लांब येत आहे, कसं वाटतो आमचा खेळ पश्चिम महाराष्ट्र?
इकडला खेळ अतिशय थरारक आहे. आमच्या खेळापेक्षाही जास्त थरारक वाटतो.
बरं बरं
जसं आता मी पहिल्यांदाच पाहत आहे हा खेळ, म्हणजे लाईव्ह मध्ये.
बरं बरं
अदरवाईज आम्ही याच्यावर युट्यूब वगैरेवर पाहत होतो.
BHMS का बी एम?
मी MBBS MD आहे, फॉरेन्सिक एक्सपर्ट आहे अमरावती जिल्ह्याचा.
बरं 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 स्पेशल क्राईम डिपार्टमेंटला का?
FMT.
FMTला आहे, बरं बरं.
Forensic medicine.
Batch कधीची आपली?
मी 2007मध्ये कंप्लीट केलं.
कंप्लीट केलं, बरं बरं बरं. म्हणजे बरंचसं काम करताय तुम्ही. आणि हा छंद कसं वाटतो, हा छंद?
एकदम छान वाटतो, थरारक वाटतो.
बरं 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 मर्दाना खेळ आहे, बरं बरं.
मर्दाना खेळ आहे.
आणि ही बाकीची सगळी टीम आहे का? कोण कोण पाहतं तुमचं?
ही बाकीची सगळी टीम आहे. आमच्या टीममधले हे
हां. काय ना?
दादा.
हां.
काय का नाव सांगा एकाच.
बरं. आणि जॉकी वगैरे कोण आहे? जॉकी कोण करतं का?
जॉकी आजच्या ह्याच्यात नियोजन व्हायचं आहे पण.
बरं, हां, शिवतर. आणि हे तुमचे जॉकी कोण असते, ते आलेत का बरोबर?
नाही, आमचे जॉकी यावेळी आम्ही आणले.
बरं बरं, आणले नाही, बरं. पहिल्यांदाच तुम्ही आलाय का ह्या भागात?
नाही, इथे बैल तर पूर्वी आलेले, पण मी पहिल्यांदा आलेलो.
तुम्ही पहिल्यांदाच आलाय, बरं बरं. मोठं एखादं ओपनचं मैदान असेल त्यावेळेस येताल का बैल घेऊन?
हो, येऊ येऊ, पुसेगावला जरूर येऊ यावेळी.
पुसे नाही, आणि पेडगावला आहे ना 21?
पेडगावला पण.
21 जूनला आहे.
बिलकुल बिलकुल.
21 जूनला दोन मैदान आहेत पेडगावला, 21ला एक आणि 22ला एक आहे.
बिलकुल, पेडगावला.
चला डॉक्टर साहेब, भेटून खूप छान वाटलं, धन्यवाद.
Thank you.